मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका या महानगरपालिकेने जी जाहिरात दिलेली आहे कार्यकारी सहाय्यक, ज्याला आपण पूर्वी लिपिक असं संबोधत होतो, त्यांची अठराशे शेहेचाळीस पदे भरणार आहेत सरळ सेवेमार्फत म्हणजे परीक्षेमार्फत. आता ही परीक्षा कशी होणार आहे तर ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने त्याचे अर्ज देखील मागवले जात आहेत. तर कार्यकारी सहाय्यक ज्याला आपण लिपिक म्हणत होतो त्या परीक्षेच्या ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. त्यामुळे तुम्ही ती दिलेल्या मुदतीमध्ये अर्ज सादर करून टाका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाणार आहे आणि अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नेमकं कसं आहे आपण ते पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर निवडीचे निकष अंतर्गत त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे की या परीक्षेसाठी ज्यांनी अर्ज सादर केलेले आहेत आणि जे अर्ज या जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या ज्या काही अर्हता आहेत, अटी शर्ती आहेत त्याचं पालन करत असतील आणि त्याद्वारे जे उमेदवार पात्र ठरतील त्यांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा म्हणजेच एम सी क्यू आधारित परीक्षाच होणार आहे, पण ती संगणकावर होणार आहे, ऑफलाईन न होता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आणि या परीक्षेमध्ये जे काही गुण मिळतील त्या गुणांच्या आधारेच आरक्षण वगैरेचा विचार करून निवड यादी तयार केली जाणार आहे. तर या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन जी परीक्षा असेल त्यासाठी जी प्रश्नपत्रिका असेल तिचा दर्जा हा पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान असणार आहे. त्यापैकी मराठी आणि इंग्रजी हे जे भाषा विषय आहेत त्यांचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाचा असणार आहे. आणि या परीक्षेचं जे स्वरूप आहे म्हणजे या परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये जे घटक समाविष्ट आहेत तर त्या आपण त्यांचा विचार करू. मराठी भाषा व व्याकरण, आता या ठिकाणी लक्षात घ्या, मराठी व्याकरण किंवा नुसतं मराठी असं म्हटलेलं नाहीये, त्यामुळे मराठी व्याकरणाबरोबर म्हणजे नाम, सर्वनाम, शब्द विचार, वचन विचार, लिंग विचार याबरोबरच मराठी भाषेचं सामान्य ज्ञान म्हणजे मराठी भाषेतील साहित्यिक, त्यांचं साहित्य, मराठी भाषेसाठी जे पुरस्कार देण्यात येतात ते पुरस्कार, त्यांचे मानकरी, ताजे मानकरी, मागचे मानकरी. उदाहरणार्थ जर आपण विचार केला तर ज्ञानपीठ पुरस्कार आहे, मग विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार, म्हणजे या सामान्य ज्ञानाचा, मराठी भाषेशी संबंधित सामान्य ज्ञानाचा देखील विचार करणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. एकूण प्रश्न असणार आहेत प्रश्नपत्रिकेत पंचवीस आणि गुण असणार आहेत पन्नास, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन गुण देण्यात येणार आहेत आणि माध्यम मराठीचं मराठीच असणार आहे. एकूण परीक्षेचा कालावधी शंभर मिनिटाचा असणार आहे. तर या ठिकाणी पहा तुम्ही, दुसरा जो घटक आहे तो इंग्रजी भाषा व व्याकरण, म्हणजे मराठीप्रमाणेच इंग्रजीमधील देखील साहित्य वगैरे विचारलं जाऊ शकतं आपल्याला.
त्यानंतर त्यासाठी समान गुण आहेत. सामान्य ज्ञान म्हणजेच आपण जी के म्हणतो, या अंतर्गत चालू घडामोडीचाही समावेश होतो. यासाठी पंचवीस प्रश्न असणार आहेत, त्यांना पन्नास गुण असणार आहेत. आणि इंग्रजी भाषेचं माध्यम जे असणार आहे ते इंग्रजी असणार आहे आणि सामान्य ज्ञान म्हणजे जी केचं आणि बौद्धिक चाचणी या ठिकाणी तर यांचं माध्यम मराठी असणार आहे. आणि चौथा घटक आहे बौद्धिक चाचणी, त्यालाही पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास गुण आहेत. म्हणजेच प्रश्न सर्व घटकांवर समान प्रश्न आहेत आणि थोडक्यामध्ये मग शंभर प्रश्न असणार एकूण आणि दोनशे गुण असणार आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असणार आहेत. या ठिकाणी जो अभिप्राय दिला आहे त्यांनी सांगितलंय की गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजेच शंभर पैकी पंचेचाळीस तर दोनशे पैकी किती गुण आपल्याला पडणं आवश्यक आहे, नव्वद गुण या परीक्षेमध्ये जर आपल्याला पडले, मिळवले आपण, तर या परीक्षेच्या म्हणजे जी काही गुणवत्ता यादी तयार करणार आहे त्यामध्ये आपला समावेश होऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी काही टीप दिलेली आहे. तर सामान्य ज्ञान म्हणजेच जी के या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित ज्या काही स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आहेत आणि चालू घडामोडी पण त्या ठिकाणी ज्या काही या महापालिकेच्या क्षेत्राशी आणि पालिकेशी संबंधित होत आहेत त्यांच्याशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. म्हणजे उदाहरणार्थ या ठिकाणी पहा की बृहन्मुंबई महानगरपालिका आहे तर त्याचे प्रभाग किती किंवा सदस्य संख्या किती, तर ती दोनशे सत्तावीस आहे. बृहन्मुंबई महापालिकेच्या संबंधित इतर आहेत की प्रशासकाची नियुक्ती कधी करण्यात आली, अशा स्वरूपाचे प्रश्न देखील विचारले जातील आणि भौगोलिक वगैरे स्थानिक वैशिष्ट्ये देखील या संबंधी, इतिहासासंबंधी देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप हे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असणार हे लक्षात घ्या. म्हणजेच बुद्धिमापनचा दर्जा या ठिकाणी जरी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार म्हटलं तरी तुम्ही अलीकडील या परीक्षेच्या जरी प्रश्नपत्रिका पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल की काठिण्य पातळी आता खूप वाढलेली आहे. मौखिक चाचणी म्हणजे इंटरव्ह्यू वगैरे घेण्यात येणार नाही, म्हणजे तुम्ही जो काही अभ्यास कराल आणि थेअरी जी आहे ई एम सी क्यू आधारित परीक्षेमध्ये जे मार्क मिळविताल त्या मार्काच्या आधारेच तुमचं सिलेक्शन होणार आहे. हा देखील खूप मोठा बेनिफिट आहे आपल्यासाठी. इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून, तर मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल, हे आपण आधी पाहिलेलं आहे. आता एक या प्रश्नपत्रिकेतला महत्वाचा भाग म्हणजे प्रश्नपत्रिकेचा ऍक्च्युअल क्वेश्चन पेपरचं जे स्वरूप आहे ते कसं असणार आहे, तर चार गटांमध्ये, चार ग्रुपमध्ये ही प्रश्नपत्रिका विभागलेली असणार आहे. आता आपल्याला असं वाटेल की मग चार घटक आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, तर असे चार घटक असतील आणि प्रत्येकावर पंचवीस पंचवीस प्रश्न विचारलेले असतील, तर तसं होणार नाहीये या ठिकाणी. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की एम सी क्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभागांचा समावेश करणार आहेत. आता अगदी थोडक्यात या ठिकाणी आपण पाहू अनिवार्य कालमर्यादित विभाग म्हणजे काय, तर आणि का करतायत हे, तर परीक्षेची सुरक्षा आणि या परीक्षेचं महत्त्व वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आला आहे. म्हणजे आपण सिरियसली अभ्यास करतो तर आपल्यासाठी ही गोष्ट अतिशय चांगली आहे. या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे की या परीक्षा विविध काल मर्यादित म्हणजे फिक्स्ड टाइम. उदाहरणार्थ आता या ठिकाणी पहा, प्रश्नपत्रिकेत चार काल मर्यादित विभाग असतील किंवा जास्त असतील, ए बी सी डी असे जर असतील चार ग्रुप, तर प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असतील आणि या प्रत्येक विभागासाठी पंचवीस मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय उमेदवारांना पुढील विभागात जाता येणार नाही. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांनी जे काही उत्तर दिलेले आहे, प्रतिसाद दिलेला आहे त्यात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे फिक्स टाइम येणार आहे प्रत्येक ग्रुपसाठी. त्या ग्रुपचे प्रश्न आपल्याला त्याच वेळेत सोडवायचे आहेत आणि त्या वेळेत जर सोडवणं झाले नाही तर पुन्हा आपण तिथे जर काही प्रश्न ठेवले असतील नंतर पाहण्यासाठी तर आपल्याला ते पुन्हा सोडवता येणार नाहीयेत. म्हणजे दिलेला जो काही वेळ आहे, समजा प्रत्येक घटकासाठी जर आपल्याला आता प्रत्येक ग्रुपसाठी जर आपल्याला पंचवीस मिनिट दिलेले आहेत तर मग ए ग्रुपचे जे काही पंचवीस प्रश्न असतील तर आपल्याला ते या पंचवीस मिनिटातच सोडवणं गरजेचं आहे. समजा आपण असा विचार केला की यामधले एक तीन प्रश्न आपण नंतर सोडवू तर ते आपल्याला या पंचवीस मिनिटातच सोडवणं गरजेचं आहे. पंचवीस मिनिट एकदा होऊन गेले म्हणजे ए ग्रुपचा वेळ एकदा संपला तर परत आपल्याला ए ग्रुपमधले प्रश्न सोडवता येणार नाही, असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असो वा नसो, असा कोणताही प्रश्न पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की उमेदवारांनी चिन्हांकित केलेले प्रश्न हे त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्यापूर्वी उमेदवार पुन्हा पाहू शकतात. म्हणजे त्या विभागासाठी बी साठी जी वेळ असेल तेवढ्या वेळेमध्ये पुन्हा पाहता येतील, पण एकदा त्या ग्रुपचा वेळ संपला आणि तुम्ही पुढच्या ग्रुपमध्ये गेलात तुम्हाला मागील प्रश्न सोडवता येणार नाहीत, पाहताही येणार नाहीत. पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे देखील मूल्यांकन केले जाणार आहे, हे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. थोडक्यामध्ये या टेबलच्या माध्यमातून त्यांनी तेच पुन्हा आपल्याला सांगितलेलं आहे की परीक्षेचे स्वरूप व संबंधित सूचना या ठिकाणी म्हणजे पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन. तर मराठी भाषा व्याकरण या ठिकाणी चार ग्रुप आहेत, ए बी सी आणि डी ग्रुप आहेत. तर पहिल्या ग्रुपमध्ये मराठी व्याकरणावरती सहा प्रश्न असणार, इंग्रजी व्याकरणावरती सहा प्रश्न, जनरल नॉलेजवर सहा प्रश्न आणि बौद्धिक चाचणीवरती सात प्रश्न, असे पंचवीस प्रश्न या एका ग्रुपमध्ये, त्यासाठी पंचवीस मिनिटाचा वेळ आहे. आता एकदा तुम्ही हा पंचवीस मिनिटाचा वेळ क्रॉस करून पुढच्या ग्रुपमध्ये गेलात की तुमचा या ग्रुपचा संबंध संपला, तुम्हाला पुन्हा यातील प्रश्न पाहता येणार नाहीत. तर मग या ठिकाणी त्या तुम्ही मग बी ग्रुपला गेलात की मग त्या ठिकाणी देखील कसं आहे की व्याकरण मराठी आणि इंग्रजी सहा सात प्रश्न आहेत आणि सामान्य ज्ञानचे सात आहेत आणि या ठिकाणी बौद्धिक चाचणीचे सहा प्रश्न आहेत. तसंच सी मध्ये रचना केलेली आहे, डी मध्ये रचना केलेली आहे. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी जे ग्रुप त्यांनी केलेले आहेत प्रश्नांचे, या ठिकाणी घटक विषयाचे नाही केलेले, म्हणजे मराठीचा पंचवीस प्रश्नांचा, इंग्रजीचा पंचवीस प्रश्नांचा असं केलेला नाहीये, तर जे चार ग्रुप केलेले आहेत त्यामध्ये मिक्स प्रश्न असणार आहेत या चार घटकांवरचे आणि प्रत्येक घटकामध्ये पंचवीस प्रश्न आहेत, पंचवीस मिनिट आहेत. एकदा आपण पंचवीस मिनिट क्रॉस केले त्या ग्रुपला दिलेले की त्यानंतर आपल्याला पुन्हा त्या ग्रुपशी रिलेटेड कोणतंही काम करता येणार नाहीये, आपण पुढच्या ग्रुपमध्ये थेट जाणार आहोत. त्यामुळे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही गोष्ट अतिशय चांगली आहे. फक्त आतापर्यंत असं तुम्ही काही परीक्षेमध्ये अनुभवलं असेल किंवा नसेल, ज्यांनी नसेल त्यांनी हे लक्षात ठेवा आणि या परीक्षेची तयारी अतिशय चांगल्या पद्धतीने करा. आपल्या या चॅनलवरतीही आपण ती तयारी घेतो. त्याचबरोबर आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे ज्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर त्यावरही आपण त्या ठिकाणी एमसीक्यू विचारत आहोत. आपलं ॲप आहे त्या ठिकाणी आपण उत्तरे देऊ. व्हॉट्सअपवर जी प्रश्न विचारले जातात त्यांची उत्तरे आपण युट्यूबच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ किंवा आपल्या ॲपवरती देऊ. तर या ठिकाणी तुम्ही पुन्हा एकदा हा सिलेबस, त्याचा पॅटर्न पाहून घ्या, प्रश्न कसे असणार आहेत हे लक्षात घ्या, त्या पद्धतीने अभ्यासास सुरुवात करा. आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणात कोणते घटक असतील, इंग्रजीत कोणते असतील, सामान्य ज्ञानात बौद्धिक चाचणीत कोणते असतील, या परीक्षेच्या दृष्टीने आपण त्यांच्या मागील प्रश्नपत्रिकेचा काही आढावा घेऊन आपण त्या संबंधीचा विचार या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.